नमस्कार. सायली, अर्जुन आणि मधुभाऊ घरी आलेले असतात. तेव्हा समोरच असलेल्या प्रियाला बघून अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर तन्वी, मी तुझ्या लग्नाचं गिफ्टच तुला दिलं नाही ना, म्हणूनच म्हटलं आज तुला गिफ्ट द्यावं. हे ऐकून लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, तू आणि माझ्या लग्नाचं गिफ्ट देणार? काय देणार आहेस तू मला गिफ्ट? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा नक्की तू आम्हाला गिफ्ट देणार आहेस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी तुला नाही बोललो, मी तर हिला बोललोय आणि खरं सांगायचं तर मला हिला गिफ्ट द्यायचंच आहे. मुळात मला हिला असं गिफ्ट द्यायचं आहे की ते गिफ्ट बघितल्यानंतर कदाचित हिला धक्का बसेल, पण मला ते गिफ्ट द्यायचंच आहे. आणि अर्जुन एक एनव्हलप प्रियाच्या हातात देतो आणि प्रियाला बोलतो, हे बघ, हे तुझं गिफ्ट आहे. तेव्हा प्रिया खूपच खुश होते आणि ते गिफ्ट उघडायला जाते, पण तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, काय आहे ना, हे गिफ्ट खूपच महत्वाचं आहे. वीराच्या खुनाबद्दल चौकशीसाठी तुला पोलीस स्टेशनला जायचं आहे. हे ऐकताच प्रियाच्या हातून ते एनव्हलप खाली पडतं. तेव्हा मात्र अर्जुन ते एनव्हलप स्वतःच्या हातात घेतो आणि म्हणतो, काय ग, घाबरतेस का तू? तू तर काहीच केलं नाहीस ना, म्हटल्यावरती तुला घाबरायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सर्व गोष्टींसाठी सामोरं तर जावंच लागणार. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन हे सर्व काय आहे? तू सुभेदारांच्या घरच्या सुनेची चौकशी करणार? तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, एक मिनिट, उगाच काही बोलू नकोस. मी सुभेदारांच्या घरच्या सुनेची चौकशी करणार कारण तीच तसं वागले. आणि खरं सांगायचं तर पूर्णाजी, एक गोष्ट तू लक्षात ठेव, प्रिया जरी तुमच्यासाठी या घरची सून असली तरी माझ्यासाठी मधुभाऊंच्या केसमधली एक खूप मोठं संकट आहे. खरं तर मला तिच्याशी बोलावंच लागेल आणि खरं सांगायचं तर मला असा पुरावा मिळालाय ज्याचं उत्तर तीच देऊ शकते. तेव्हा मात्र प्रिया घाबरते आणि मोठ्याने बोलते, का अर्जुन, का तू माझा असा पाठलाग का करतोयस? अर्जुन प्लीज मला माझं आयुष्य जगू देत ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जग ना, तुझं आयुष्य तुला कसं पाहिजे तसं जग, मला काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुला या चौकशीला मात्र सामोरं जावंच लागणार आणि त्याशिवाय तुझ्याकडे पर्याय नाही. आणि यासाठी जर का तू माझ्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असशील तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. तेव्हा लगेच अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी तू कशाला घाबरतेस? दादा तुझं हे चाललंय ना ते योग्य नाही चाललंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन मी तुझ्या कोणत्या गोष्टींमध्ये लक्ष देतो नाही ना, मग तू सुद्धा माझ्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, मी जे काही वागतोय ना ते अगदी योग्य वागतोय, तुला जरी पटत नसलं तरी. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, राहू देत अश्विन, अर्जुनची इच्छा आहे ना की मी चौकशीसाठी सामोरं जावं तर मी जाणारच. तेव्हा लगेच सायली बोलते, एक मिनिट, तू काय बोलतेस तुझा तुला तरी कळतंय का? तुझ्याबद्दल आम्हाला एक महत्वाचा पुरावा सापडलाय आणि त्याच पुराव्यासाठी आम्ही तुझी चौकशी करायचं ठरवलंय आणि त्याच्यासाठीच अर्जुन सरांनी ऑर्डर्स आणल्यात. त्यामुळे तुला चौकशीला तर सामोरं जावंच लागेल. तू कितीही घरच्यांची मनं वळवायचा प्रयत्न कर तरी सुद्धा तुझ्या बाबतीत आम्ही काही असं वागणार नाही. इकडे मात्र सकाळी उठून प्रिया चौकशीसाठी गेलेली असते. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब तर तिला अगदी प्रश्न विचारतच असतात, पण तिथे अर्जुन सुद्धा असतो आणि अर्जुन सुद्धा प्रियाला चांगलेच प्रश्न विचारत असतो. प्रियाला उलट सुलट प्रश्न विचारून प्रियाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. प्रियाला आता समजतच नसतं की काय करावं ते. ती चांगलीच हललेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, खरं सांगायचं तर मला या गोष्टी कळतच नाही, मला समजतच नाही. तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. मी तुम्हाला सांगते ना, त्या दिवशी मधुभाऊंनीच विलासचा खून केला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, आवाज खाली. मधुभाऊंनी जर का विलासचा खून केला तर तू ज्या ठिकाणी उभी बसून बघत होतीस ना ती जागा चुकीची होती, तिथून खून कोण करतंय हे दिसूच शकत नाही. आणि स्वतःच्या कॅमेरामधील व्हिडिओ अर्जुन प्रियाला दाखवतो. तेव्हा मात्र प्रियाचे धाबेच दणाणतात. प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही. प्रिया खूपच हादरलेली असते. प्रियाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही हे चुकीचं बोलताय, मला तुमचं हे वागणं पटत नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, बस कर तुझी नाटकं. अगं किती नाटकं करणार आहेस अजून? खरंच तुझ्या या नाटकांचा कंटाळा आला. तू जर का चौकशीला नीट उत्तरं दिली नाहीस तर कदाचित तुला जेलमध्ये टाकण्यात येईल. तेव्हा मात्र प्रिया घाबरते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज माझ्यावरती कसलेही आरोप करू नका, हो मी काहीच पाहिलं नाही असं प्रिया बोलून जाते. आणि तेव्हा मात्र अर्जुन पोलिसांसमोरच प्रियाचा सणसणीत थोबाड फोडतो आणि प्रियाला बोलतो, लाज नाही वाटली तुला? अगं जरा तरी विचार करायचा होतास ना तू.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज अर्जुन मला माफ कर, माझं चुकलं. अर्जुन माझं वागणं जरी बरोबर नसलं तरी सुद्धा मी तुला सांगतोय ना, मी काही मुद्दामून केलेलं नाही. अर्जुन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर बघितलं किती नालायक मुलगी आहे ही, अहो स्वतःच्या स्वार्थासाठी किती खालच्या थराला गेली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मिसेस सायली, काहीही बोलण्यात अर्थ नाही. खरं तर ही मुलगी अशीच वागणार मला याची पूर्णपणे खात्री आहे, कारण ही मुलगी कधी सुधारूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, प्लीज आता हे सर्व थांबवा. खरं तर मला या संबंधी काहीही बोलायचं नाही, मला या गोष्टीवरती बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडलेले असतात आणि मधुभाऊ तिथनं निघून जातात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, घरी आलेल्या प्रियाचं सणसणीत पूर्णाजी थोबाड फोडते आणि पूर्णाजी बोलते, खरंच मला लाज वाटते तुझी, का असं वागलीस तू, असं वागून तुला काय मिळालं? बोल प्रिया बोल. अगं तन्वी, किती अपेक्षा होत्या आमच्या तुझ्याकडून, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. तन्वी अगं वागताना जरा विचार करायचा होता ना, असं वागून काय मिळालं तुला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज तुम्ही सर्वजण माझ्यावरती विश्वास ठेवा, प्लीज माझ्यावरती असं ओरडू नका, मी जे काही सांगते ना ते खरं आहे, प्लीज. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस, आणि तोंडातून जर का एकही शब्द काढलास ना तर बघ मी काय करेन, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पूर्णाजी मान्य आहे माझ्या हातून चूक झाली, पूर्णाजी मान्य आहे मी चुकले, पण प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, माफ? आणि तुला तुला माफ करू शकत नाही. अगं सुभेदारांच्या घराण्याला काळीमा फासलायस तू, खरं तर तुझ्या या गोष्टीचा आम्हाला खूप राग आलाय. तेव्हा मात्र प्रतापराव मोठ्याने ओरडतात आणि पूर्णाजीला बोलतात, पूर्णाई बस झाला आता, आता खरंच या गोष्टी मला सहन होत नाही. पूर्णाई खरं तर रविराजची मुलगी म्हणून मी खूप सहन करत आलो, पण आता अजिबात नाही, मला काहीही सहन करायचं नाही. या मुलीला आत्ताच्या आत्ता घराबाहेर हाकला.
तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, रविराज रविराज काय बोलतील याचा विचार कर. तेव्हा लगेच प्रताप बोलतात, खरं सांगायचं तर रविराज काय बोलेल याचा विचार करण्यापेक्षा या मुलीला आत्ता घराबाहेर काढणं किती योग्य आहे याचा विचार कर. पूर्णाई प्लीज असा विचार करू नकोस, नाहीतर ही मुलगी आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटेल आणि आपण मात्र काहीच करू शकणार नाही. प्लीज पूर्णाई प्लीज या मुलीला घराबाहेर काढ. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, रवी प्रताप अरे तू म्हणशील तसं. आणि स्वतः प्रताप प्रियाला फरफटत घराबाहेर काढतात. प्रिया चांगलीच तोंड घशी आपटलेली असते. प्रियाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, मला तर आता या संबंधी काही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याचसाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र शांत बसणार नाही. आणि खरोखर प्रताप प्रियाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर ढकलल्यानंतर अर्जुन प्रियाला बोलतो, चला निघा आता इथून आणि पुढच्या चौकशीला सामोरं जा. तेव्हा अश्विन पाठमोरा असतो. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अरे काय चाललंय तुझं? अश्विन प्लीज माझ्याकडे बघ ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय बघू मी तुझ्याकडे, तूच सांग ना काय बघू, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू माझ्याशी असं का वागतोयस मलाच कळत नाही, पण अश्विन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काही केलेलं नाही. अश्विन प्लीज. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, प्रिया मी तुझ्यावरती आता विश्वास ठेवूच शकत नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही आणि काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी आता बोलायची इच्छा सुद्धा नाही. प्लीज आताच्या आता इथून निघून जा आणि काही झालं तरी मला तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, चल निघ आता इथून, तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि अर्जुन दरवाजा बंद करतो. त्यावेळेला लगेच सायली पूर्णाजीला बोलते, बघितलं पूर्णाजी, आम्ही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ही मुलगी जे काही वागते ते चुकीचं वागतेय, पण तुम्ही मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवत नाही.
तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करता का पूर्णाजी का? एकदा तरी आमच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजी सायलीला आता जवळ करेल का आणि सायली बरोबर कायम राहील का आणि खरोखर प्रियाला कायमचं सुभेदारांच्या घरापासून दूर करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.